हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 मराठी. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
या बातमीचे प्रस्तुतकर्ते आहेत मध्य भारतातील प्रसिद्ध ब्रेन व स्पाइन स्पेशालिस्ट आणि न्यूरोसर्जन डॉक्टर रितेश नवखरे यांचे न्यूरोसिस मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, दुसरा माळा, ईश्वर स्मृती, रामदासपेठ, नागपूर. OPD प्रत्येक रविवार सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. नेत्रदीप हॉस्पिटल, तकिया वॉर्ड, भंडारा. गोबरवाहीचे शवविच्छेदन गृह झाले भंगार. आरोग्य विभाग कुंभकर्णी झोपेत. शासनाचे लाखो रुपये गेले वाया. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील गोबरवाही हे गाव तुमसर ते कटंगी आंतरराज्यीय महामार्गावर वसलेले जंगलाने वेढलेले परिसरातील केंद्रस्थानी आहे. तालुका मुख्यालयापासून दूर अंतरावर असल्याने येथील आरोग्य केंद्राच्या आवारात प्रशासनामार्फत शवविच्छेदनगृहाचे बांधकाम अंदाजे 15 वर्षांपूर्वी करण्यात आले. पण लाखो रुपये खर्च करून सुद्धा हे शवविच्छेदन गृह उपयोगात आणले जात नसल्याने धूळ खात पडले आहे. तसेच या परिसरात काटेरी झाडे वाढून संपूर्ण परिसर झुडपी जंगल सदृश झाले आहे. या आरोग्य केंद्र अंतर्गत परिसरातील अनेक गाव येतात. इथे परिसरातील तसेच शेजारील राज्यातील अनेक ग्रामस्थ तपासणीकरिता येत असतात. आरोग्य केंद्र MBBS doctor नियुक्त आहेत. मात्र अपघात, विषप्राशन, आत्महत्या व आकस्मिक घटनात दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींचं शवविच्छेदन करण्यासाठी या प्राथमिक केंद्रात शवविच्छेदन गृह असून सुद्धा ते मृतावस्थेत असल्यामुळे मृतदेह 20 ते 40 किलोमीटर दूर तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात पाठविला जातो. त्यामुळे मृतांच्या नातेवाईकांना पायपीट करावी लागते व नाहक त्रासाला सामोरे जावे लागते. त्यामुळे परिसरातील सामान्य नागरिकांमध्ये बऱ्याच प्रमाणात रोष निर्माण झाला असून सदर आरोग्य केंद्रातील शवविच्छेदन गृहात उत्तरीय तपासणी प्रक्रिया ताबडतोब सुरू करावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे व मागणी मान्य न झाल्यास मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करून उपोषणावर बसण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे. यावर आरोग्य विभाग व संबंधित प्रशासन काय कारवाई करते याकडे समस्त जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. CV9 मराठीकरिता रूपसिंग पिलगर, प्रतिनिधी, गोबरवाही.
माझं नाव विलास वाघाडे, गोबर आहे, माजी ग्रामपंचायत सदस्य. ही PHC जी आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, तुमसर तालुक्यातील पहिली पहिली ही PHC आहे, प्राथमिक उपचार केंद्र. आणि या गावाला बरेच गावाचा संपर्क आहे आणि अति दुर्गम आणि मागासवर्गीय एरिया असल्यामुळे इथे बऱ्याचशा लोकांना इथे आपल्या उपचाराकरता यावं लागतं. पण इथे गेल्या 15 वर्षापासून पोस्टमार्टम हाऊस इथे बनवलेलं आहे. पण या पोस्टमार्टम हाऊसचा उद्घाटन होऊन 15 वर्ष झाल्यावरही आजपर्यंत इथे कुठलीच व्यवस्था नाही आणि कुठले डेड बॉडी पोस्टमार्टम करण्यात आलेलं नाही. हे निरंतर आताच्या क्षणापर्यंत हे तरी बंदच आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि या पोस्टमार्टम हाऊसला उपयोगात आणावं, जेणेकरून इथे कुठे दुर्घटना झाली, काही झालं, कोणाचा मृत्यू झाला तर ते तुमसरला हलवावं लागतं आणि त्या व्यक्तीला मानसिक आणि आर्थिक त्रास होतो. तो त्रास होऊ नये म्हणून शासनाने ते पोस्टमार्टम हाऊस बनवून दिलेला आहे, पण याचा शासनाने कधी उपयोग करून घेतलेला नाही. ह्या अशा पडक्या अवस्थेमध्ये आहे हा. माझी आपणास विनंती आहे, शासनाला विनंती आहे की याच्याकडे दुर्लक्ष न करता याचा उपयोग व्हावा आणि होणाऱ्या मानसिक त्रासाला आणि आर्थिक त्रासाला कोणी बळी पडू नये आणि सर्व इथं उपचाराची व्यवस्था असताना हा पोस्टमार्टम हाऊसचा सुद्धा उपयोग करण्यात यावा.